साधारणपणे कोणताही गुन्हा घडला की त्यानंतर आपल्याला न्याय मिळावा म्हणून आपण पोलीस चौकी गाठतो. त्या गुन्ह्याची नोंद होते, पोलीस आपला तपास करतात आणि गुन्हेगाराला पकडून न्यायालयात हजर करतात. एकंदरीतच चुकीची गोष्ट करणाऱ्यांना, गुन्हा घडवणाऱ्या माणसांना शिक्षा मिळावी यासाठी पोलीस खातं तत्पर असतं. त्यामुळे खाकी वर्दीतील एक माणूस जरी रस्त्यात उभा राहिला तरी कित्येक लोकांचा जीव देखील घाबरतो. हे पोलीस यंत्रणेची ताकद आहे. पण आज जी घटना समोर येते ती अत्यंत दुर्दैवी आणि मनाला सुन्न करणारी घटना आहे. कर्नाटकच्या माजी डीजीपी ओमप्रकाश यांची हत्या झाल्यानंतर देशात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हत्येपाठीमागे नेमका कोणाचा हात आहे याचे वेगवेगळे तर्क देखील काढले जात होते. पण याच्या पाठीमागे त्यांचीच पत्नी होती अशी गणितं पुढे यायला लागली आहेत. त्यामुळे एकूणच या प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं मिळतंय. नेमकं घडलं काय होतं, यात पत्नीची भूमिका काय होती, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. Bengaluru पोलिसांच्या माहितीनुसार माजी डीजीपी ओमप्रकाश आणि त्यांच्या पत्नीमध्ये शनिवारी भांडण झालं होतं. अर्थात कोणत्याही पती आणि पत्नीमध्ये वाद होत असतात, पण हे वाद कधी क्षणामध्ये संपतात तर कधी ते एक वेगळ्या पातळीवर जातात. त्यातलंच हे प्रकरण आहे. वाद झाल्यानंतर ओमप्रकाश आपल्या कारमध्ये बसले आणि बहिणीच्या घरी निघून गेले. त्यांची बहीण एक खाजगी महाविद्यालयामध्ये प्रोफेसर असून त्यांचा घटस्फोट झालेला आहे. ओमप्रकाश त्यांच्या बहिणीच्या घरी गेल्यानंतर रविवारी दुपारी त्यांची मुलगी बहिणीच्या घरी आली. मुलीने ओमप्रकाश यांची समजूत काढली. एकंदरीत त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न तिने केला. ओमप्रकाश देखील या सगळ्याला मान्य झाले आणि त्यांच्या मुलीसोबत ते घरी निघून गेले. पण कदाचित पती आणि पत्नी या दोघांच्या मनामध्ये तयार झालेला हा राग अजूनही शांत झाला नव्हता. म्हणून घरी आल्यानंतरही नवरा बायकोमध्ये पुन्हा एकदा जोरदार भांडण झालं आणि त्या भांडणाच्या दरम्यान पत्नीने म्हणजे पल्लवीने ओमप्रकाश यांच्यावर आठ ते दहा वेळा चाकूचे वार ओमप्रकाश यांच्या छातीवर आणि पोटावर आणि हातावर केले. बायकोकडून हा अनपेक्षित आणि अचानक झालेल्या हल्ल्यानं ओमप्रकाश घरातच रक्ताच्या थारोळ्यात पडले. साधारण वीस मिनिटे ते जमिनीवर तडफडत होते. पत्नी पल्लवी आणि मुलगीही तिथेच होती. म्हणजे त्यांनी ओमप्रकाश यांना तडफडून जीव सोडताना पाहिलं. ओमप्रकाश यांच्या शरीराची सगळी हालचाल थांबली. त्यानंतर पल्लवीने पोलीस स्टेशनला फोन करून या घटनेची माहिती दिली. त्याच्या अगोदर पल्लवी दुसऱ्या एका माजी डीजीपीच्या पत्नीला व्हिडिओ कॉल करून मॉन्स्टरला कायमस्वरूपी संपवून टाकलं असं सांगितलं. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी पत्नी आणि मुलीला ताब्यात घेतलं आणि चौकशीनंतर रविवारी दोघींना देखील अटक करण्यात आली. त्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे I P एसच्या फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपवर काही संदर्भ दिसतात. म्हणजे मूळचे बिहार चंपारणचे असलेले ओमप्रकाश यांनी बंगळुरूमध्ये मोठी संपत्ती बनवलेली होती. डीजीपी असताना त्यांनी काली नदीच्या किनाऱ्यावर तीन एकरपेक्षा जास्त जमीन खरेदी करून एक मोठं फार्म हाऊस त्यावर बनवलेलं होतं. त्या व्यतिरिक्त देखील बरीच संपत्ती त्यांनी त्यांच्या बायको आणि मुलीच्या नावावर केलेली होती. मग असं असतानाही त्यांची हत्या का झाली हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याचं उत्तर पल्लवीने I P एसच्या फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दिले.
पती मला आणि माझ्या मुलीला अपमानित करत होते. ते अनेकदा आमच्यावर बंदूक रोखून गोळी मारण्याची धमकी देखील देत होते, असा एक मेसेज असल्याचं बोलल्या जातंय. सोबतच या हत्येमागं आणखीन एक कारण दिसून येत आहे, ते म्हणजे डीजीपीच्या संपत्ती संदर्भात आहे. माजी डीजीपी ओमप्रकाश यांचं दांडेली येथे एक फार्म हाऊस होतं आणि ते त्यांनी त्यांच्या बहिणीच्या नावावर केलेलं होतं. अर्थातच या सगळ्यानंतर घरात वाद सुरू झाले. सोबतच ओमप्रकाश यांच्याकडे बंगळुरूमध्ये दोन घरं आहेत. एक फ्लॅट कावेरी जंक्शनवरच्या प्रेस्टीज अपार्टमेंटमध्ये आहे आणि इथे त्यांची हत्या झाली. यात आणखीन एक वेगळा अँगल म्हणजे माजी डीजीपीचा एक मुलगा आहे कार्तिकेश नावाचा. त्याने पोलिसांसमोर स्टेटमेंट दिले. त्याने पल्लवी आणि बहिणीच्या कृतीच्या विरोधात तक्रार दिली. मागच्या आठवड्यापासून आई वडिलांचा छळ चालवला होता. त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली होती, म्हणून वडील घर सोडून आत्याच्या म्हणजे सरिताच्या घरी निघून गेले. त्यानंतर बहीण कृती तिथे गेली. ती वडिलांची समजूत घालून त्यांना परत घरी घेऊन आली. त्याच्या म्हणण्यानुसार वीस एप्रिलच्या संध्याकाळी डोंगलूर इथल्या कर्नाटक गोल्फ असोसिएशनच्या मैदानावर गेला होता. याच दरम्यान वडिलांची हत्या झाली. त्यानंतर शेजाऱ्यांनी त्याला फोन केला. फोन आल्यानंतर तो घरी निघून आला आणि तो घरी आल्यानंतर तिथे पोलीस आणि इतर काही लोक जमलेले होते व वडिलांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. सोबतच बॉडीजवळ एक तुटलेली बॉटल आणि एक चाकू देखील होता. पोलिसांच्या सूत्राची माहिती देखील या सगळ्या घटनाकडे वेगवेगळ्या अँगलने पाहणारी आहे. म्हणजे त्या माहितीनुसार ओमप्रकाश हे आपल्या बराचसा वेळ फार्म हाऊसवर घालायचे. असंही सांगितलं जातं की त्या फार्म हाऊसवर हाय प्रोफाईल पार्ट्या चालायच्या. पत्नी पल्लवीने असं सांगितलं की त्यांच्या नवऱ्याचे अनेक महिला आणि मुलींसोबत अनैतिक संबंध होते. पल्लवीचं असंही म्हणणं आहे की तिने ह्या हत्या संरक्षणातून केलेली आहे, कारण पोलिसांना जे स्टेटमेंट दिले त्यात तिने सांगितलंय की तिच्या नवऱ्याने आपल्यावर बंदूक रोखली होती, ते गोळी चालवणार होते म्हणून त्यांना बॉटल फेकून मारली, तेव्हा ते खाली पडले. खाली पडल्यानंतर तिने त्यांच्यावर चाकूने सपासप वार करून त्यांची हत्या केली. आता या घटनेचे वेगवेगळे पैलू जर आपण पाहिले तर एक गोष्ट मात्र लक्षात येते की संपत्ती, अपेक्षा, स्वैराचार या सगळ्या गोष्टींमुळे हल्ली माणूस आंधळा होतोय आणि त्याच्या हातून हे काहीतरी विक्षिप्त, विचित्र आणि न स्वीकारता येणारं कृत्य घडून बसतंय. आता या घटनेकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.